झालं का भारतात जाऊ नका, आमच्याच देशात राहा आणि आमच्या विद्यापीठाचं कुलगुरुपद स्वीकारा. तुम्हाला काय वाटतं बाबासाहेबांनी काय उत्तर दिलं असेल? तर त्यावेळेला साहेब बाबासाहेबांना सयाजीराव गायकवाडांची आठवण झाली. बाबासाहेबांना कुणाची आठवण झाली? सयाजीराव गायकवाडांची. कारण सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेबांना प्रश्न विचारला होता, काय तुम्ही कोलंबिया विद्यापीठामध्ये जे शिक्षण घेण्यासाठी जात आहात त्यामागचा तुमचा हेतू काय? आणि बाबासाहेबांचं उत्तर काय? अनेक वर्ष समाजामध्ये गुलामीमध्ये खितपत पडलेल्या माझ्या भारतीय समाजाला गुलामीतून बाहेर काढण्यासाठी मी विदेशामध्ये शिक्षण घ्यायला जातोय. मग असं वाटतं आज कोण असा बोलेल मी गावाचा उद्धार काढण्यासाठी चाललोय कोलंबिया विद्यापीठामध्ये. गावाचा सोडून दे, भावकीचा सोडून दे, कुटुंबाचा करेल का नाही हा प्रश्न आहे. याचा अर्थ बंधूंनो त्यावेळेला बाबासाहेबांचं इंग्रजीमध्ये वाक्य आहे. काय वाक्य आहे? My education for my society, my education for my society. पण काही लोकांना ऐकून आश्चर्य वाटेल, बाबासाहेबांनी कुठलाही शब्द उच्चारावा, काही लोकांनी मानसिकताच बनवले, मी माझ्या समाजाच्या उद्धारासाठी. तर लोक काय म्हणतात, हा माझ्या म्हणजे फक्त बाबासाहेबांच्या. खरं तर बाबासाहेबांच्या बोलण्याचा गर्भित अर्थ काय आहे? भारतीय समाजाच्या उद्धारासाठी. कारण बरेच लोक चुकीचा अर्थ घेतात, काय माझ्या म्हणजे फक्त गावाच्या बाहेरचे आहेत त्यांचाच. अरे ज्या माणसाला अखंड भारतीयांचा उद्धार करायचा होता, ज्या माणसाला अखंड भारतीयांचा उद्धार करायचा होता, फक्त जर स्वतःच्या जातीचा करायचा होता, तर माझ्या पुढे प्रश्न, घटना लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस कशाला लावले? किती लोकांना कळतंय मी काय विश्लेषण तुमच्या समोर ठेवतोय? अरे घटना लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागतात, याचा अर्थ समस्त भारतीयांचा विचार करायचा होता म्हणून एवढा कालावधी लागला. पण काही जण कसं आहे, तुमचं बरं आहे तुम्हाला आरक्षण आहे, तुमचं बरं आहे तुम्हाला राखीव जागा आहे, तुमचं बरं आहे तुम्हाला शिष्यवृत्ती आहे. अरे बाबा तुम्हाला पण आहे, फक्त वाढणाऱ्यांनी बदमाशगिरी केली आहे ती मी आज या ठिकाणी सांगणार आहे. आणि म्हणून असं वाटतंय बाबासाहेब आंबेडकर जर तुम्हाला कळत असतील तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना त्याची फक्त तीन ते चारच कलमं मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मी परत परत चाहूल देतोय, ठरलेल्या वेळेमध्ये मी या ठिकाणी थांबेन. तर माझ्या हातामध्ये मोजून पंधरा मिनिटं आहेत, दहा वाजून तीस मिनिटं झालेत. मी असं टाइम टू टाइम का चालतो? मग माझ्या मुलांना माझे तास पण आवडतात. देवरस सर बोले ना आठ चाळीस, मग आठ चाळीसला जातात, मग मुलांना पण बरं वाटतं, हे लय भारी माणूस आहे. नाही तर काय त्यांचं कसं असतं, मुद्दा रंगला का. भारतात अनेक जाती का एक जात? उत्तर अनेक जाती. भारतामध्ये अनेक धर्म का एक धर्म? उत्तर अनेक धर्म. भारतामध्ये एक कुळ का अनेक कुळ? अनेक कुळ. भारतामध्ये एक पंथ का अनेक पंथ? अनेक पंथ. मग आता भारताला जोपर्यंत आम्ही निरपेक्ष बनवत नाही तोपर्यंत या सर्व जातीच्या, धर्माच्या, कुळाच्या, पंथांच्या लोकांना जगण्याचा अधिकार मिळणार नाही. आता निरपेक्ष आणि सापेक्ष किती लोकांना कळेल तर तुम्ही ते व्यावहारिकदृष्ट्या समजून घ्या. निरपेक्ष आणि सापेक्ष म्हणजे काय? तर मुद्दा कोणता आहे? भारतीय संविधान लिहून पूर्ण झालं, संविधान भारताला समर्पित करायचं आहे, संविधानाची प्रास्ताविका लिहायची आहे आणि प्रास्ताविकेची पहिली ओळ लिहायची आहे, प्रास्ताविकेची पहिली ओळ लिहायची आहे. तर चर्चा सुरू झाली, संविधानाची पहिली ओळ कुणाच्या नावाने सुरू करायची? मग अल्लाचं नाव घेतलं गेलं, येसूचं नाव घेतलं गेलं, जेजसचं नाव घेतलं गेलं, ईश्वराचं नाव घेतलं गेलं. सरते शेवटी आंबेडकरांनी चर्चेमध्ये सहभाग घेतला आणि बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले, काय म्हणाले? सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या, सर्व कुळाच्या, सर्व पंथांच्या लोकांना समतेने जगण्याचा जर अधिकार द्यायचा असेल तर भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेची पहिली ओळ काय असली पाहिजे? We the people of India. म्हणजे मराठीमध्ये काय? आम्ही भारतीय लोक. आता मला परत प्रश्न निर्माण झाला, मग आम्ही भारतीय लोक मध्ये बाबासाहेबांनी स्पेसिफिक लिहायला पाहिजे होतं, आम्ही भारतीय लोक म्हणजे गावाच्या बाहेरचे बौद्ध लोक. हसा तुम्ही मनापासून, कारण मी चिडीने पण बोलते हे बोलताना. जे लोक चुकीचं पसरवतायत ना त्यांना हे ठणकावून सांगितलं पाहिजे, अरे आम्ही भारतीय लोक. मग मराठा नाही का याच्यामध्ये? कुणबी नाही का याच्यामध्ये? ओबीसी नाही का याच्यामध्ये? मुसलमान नाही का याच्यामध्ये? ख्रिश्चन नाही का याच्यामध्ये? मग कोण असा संभ्रम बनवतंय की राज्यघटना फक्त विशिष्ट जातीसाठी लिहिली? याचा अर्थ बांधवांनो, तुमची माझी जबाबदारी आहे समजवण्याची की भारतीय राज्यघटना ही सर्व भारतीयांना काय केलेली आहे? समर्पित केलेली आहे. आणि म्हणून कलम नंबर एक मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलंय ना ते फार महान आहे. कुठलं महान आहे? तर कलम नंबर एक सर्वांनी गांभीर्याने ऐका. बाबासाहेबांनी लिहिलं इंडिया. बाबासाहेबांनी काय लिहिलं? इंडिया. आणि जर समजा बाबासाहेबांनी असं काम केलं असतं, काय काम केलं असतं? इंडिया हा अनेक संघराज्य एकत्र येऊन बनलेला देश आहे. इंडिया हा अनेक संघराज्य, संघराज्य म्हणजे काय? महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कळलं तुम्हाला? फक्त बाबासाहेबांनी इंडिया लिहिलं असतं आणि व्याख्या लिहिली असती तर कदाचित दोन हजार चौदाच्या दोन हजार चोवीसच्या संसदेमध्ये एक मुद्दा चर्चेमध्ये आला असता. काय चर्चेमध्ये आला असता? इंडिया हे इंग्रजांनी दिलेलं नाव आहे, त्याचं मराठीत भाषांतर झालं पाहिजे. जसं मधल्या काळामध्ये व्हिक्टोरिया टर्मिनल बदललं गेलं आणि झालं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. मधल्या काळामध्ये औरंगाबाद बदललं गेलं आणि झालं छत्रपती संभाजी नगर. तसं इंडियाचं ट्रान्सलेशन धर्माच्या नावावरती झालं असतं. पण आमच्या आंबेडकरांना धन्यवाद टाळ्या वाजून पहिल्यांदा द्या आणि मी सांगतो, बाबासाहेबांना धन्यवाद द्या. कारण काय, बाबासाहेबांनी असा पाचर मारून ठेवलं आणि काय लिहिलंय? India that is a Bharat. म्हणजे तुम्ही भाषांतर करण्याची गरज नाही, मीच करून ठेवतोय. India that is a Bharat. आणि भारत हा जाती, धर्म, कुळ, पंथ निरपेक्ष शब्द आहे. मी परत बोलतोय, निरपेक्ष सापेक्ष किती लोकांना कळेल? मला वेळ फार कमी आहे म्हणून मी विश्लेषणामध्ये जात नाहीये. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांसाठी किती पिढ्या जन्माला आल्या आणि जरी बाबासाहेबांचं ऋण फेडण्याचा प्रयत्न केल्या तरी बाबासाहेबांच्या ऋणात आम्ही मुक्त होऊ शकणार नाही. म्हणून समस्त लोकांना आव्हान करतोय, सकाळी उठल्यानंतर तुम्ही जो श्वास घेताना ते एकदा तरी बाबासाहेबांचं नाव घ्या.
उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. अरे हसलं पाहिजे तुम्ही, टाळ्या वाजवल्या या मुद्द्यावरती, कारण एकदा श्वास घेताना एकदा तरी भीमरायाचं नाव घ्या. अरे भीमराया, तुझ्यामुळे श्वास घेण्याची काय मिळालेली आहे, संधी मिळाली. मी एवढं पोटतिडकीने तुम्हाला सांगतोय, मला वाटतं त्याचं गांभीर्य तुम्हाला कळलं पाहिजे, कारण बाबासाहेबांविषयी गांभीर्यच निघून गेले आमच्या लोकांच्या मनातनं की बाबासाहेब नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला बोललो की ठळक दोन तीनच कलमं सांगणार आहे. तीनशे पंच्याण्णव कलमं आहेत. किती सांगू का तीनशे पंच्याण्णव कलम? वन बाय वन माझी तयारी आहे. बारा तास बसा चला, तुम्हाला आवाजाचा टोन अजिबात बदललेला दिसणार नाही, कारण मी गेली पंचवीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. बडाया नाही, पण मला वाटतं लोकांचा ऐकण्याचा आवाक आपण लक्षात घेतला पाहिजे ना, म्हणून मी तुम्हाला काय बोललो, वेळेचं बंधन ठेवून मी बोलतोय. आता मुद्दा या ठिकाणी असा आहे, आपण सर्वजण कोकणामधले लोक आहोत, आहोत ना? तर कोकणामध्ये आंबे आणि फणस येतात का हो? नाही? अरे येतात ना आंबे आणि फणस. आता हे दुसरं उदाहरण का सांगायचं आहे, तर जेव्हा जेव्हा मी मामीच्या गावाला गेलो तर मामीला विचारलं, फणस कापताना दरवाजा बंद का करतेस? तर मामी म्हणते, मेल्या प्लेट्या वाढतील. अगं मामी, आज तू दिल्या आणि उद्या त्यांच्या घरात जर कापला तर ते नंतर तुला देतील ना. धम्म हेच सांगतोय, बुद्ध हेच सांगतात, तुम्ही जर दिलं तर उद्या परत मिळेल, आम्ही नाहीच दिलं तर. आता तुम्हाला हे उदाहरण सांगण्यामागचा हेतू काय, तर मुद्दा लक्षात घ्या. समजा आडीमधनं आंबे काढले, आडीमधनं आंबे काढले आणि ते आंबे वितरित करण्याचा अधिकार बाबासाहेबांच्या हातामध्ये आला. वितरित करण्याचा अधिकार म्हणजे काय, वाटण्याचा अधिकार बाबासाहेबांच्या हातामध्ये आला. आता मला प्रश्न विचारायचा आहे, तर बाबासाहेब आंब्याचा पहिला वाटा कुणाला द्यायला पाहिजे बाबासाहेबांनी?
बौद्धांना.
बोला.
बौद्धांना.
स्वतःला म्हणजे स्वतःच्या जातीला द्यायला पाहिजे ना. पण तुम्हाला माहितीये, राज्यघटना लिहिताना आरक्षण देण्याचा जेव्हा मुद्दा आला, ऐकताय सर्वजण, राज्यघटना लिहिताना आरक्षण देण्याचा जेव्हा मुद्दा आला तर बाबासाहेबांनी पहिलं कलम लिहिलं गावातल्या मराठा आणि ओबीसी बांधवांचं, कलम नंबर तीनशे चाळीस. म्हणजे आंबा वाटण्याचा अधिकार जरी बाबासाहेबांच्या हातामध्ये आला तरी पहिली पेटी कोणाला? मराठा आणि ओबीसींना. तुम्हाला माहिती आहे, आज मराठा समाज आरक्षणाची जी मागणी करतोय आणि मराठा समाजाला जे आरक्षण देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने केला आणि मराठा समाजासाठी जो प्रवर्ग बनवला एस सी बी सी, काय बनवला एस सी बी सी, ही कुठल्या कलमातली ओळ आहे? कलम नंबर तीनशे चाळीस. त्या कलमाची पहिली ओळ काय आहे? Those who are socially and educationally backward. मराठ्यांना काय मिळालं? S C B C. याचा अर्थ आज मराठा समाज आरक्षण मागू शकतो, याला आधार कोण आहे? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, कलम नंबर तीनशे चाळीस. मग ज्या माणसाला आंबे वाटण्याचा अधिकार आला, तर आता हसवण्याचा एक मुद्दा सांगतो. जेवण बनवणारे जे असतात ना, जेवण बनवणारे, त्यांना माहिती असतं की बाबा दोनशे लोक येतील. किती? दोनशे लोक येतील. आणि त्यांनी समजा बघितलं दोनशे नाही तीनशे लोक आलेले आहेत, तर जेवण बनवणारे काय विचार करतात, आपल्याला शेवटच्या पंक्तीला मिळेल न मिळेल, जेवण बनवणारे आधीच काढून ठेवतात. तुम्ही हसत नाही मी काय बोलतोय ते. मी तुम्हाला मध्ये मध्ये का असं हसवतोय, माझा मुद्दा तुमच्या गळी उतरवायचे आहेत म्हणून. मग पहिलं कुणाला दिलं? मराठा आणि ओबीसींना. नंतर कुणाला दिलं? स्वतःच्या लोकांना. पण स्वतःच्या लोकांना देताना सुद्धा अस्पृश्यामध्ये फक्त बौद्ध नाहीये, अस्पृश्यांमध्ये फक्त बौद्ध नाहीयेत, अस्पृश्यांमध्ये एकोणसाठ जाती येतात, त्यातला एक बौद्ध जर सोडला तर उरलेल्या अठ्ठावन्न जातींना सुद्धा बाबासाहेबांनी काय दिला? तीनशे एक्केचाळीस मध्ये काय दिला? न्याय दिला. पण तिथं सुद्धा काय, बाबासाहेबांनी दिलेल्या सगळ्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न केला जातो, पण बाबासाहेबांचा फोटो किंवा बाबासाहेबांच्या आंदोलनामध्ये सहभाग घेण्याची मात्र लोकांची अजून काय मानसिकता बनत नाही. याचा अर्थ बंधूंनो, मी ताशेरे ओढणार नाही, आपली जबाबदारी आहे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मी तुम्हाला एक माझ्या घरगुती मुद्द्यामधला मुद्दा सांगतो आणि पुढचं कलम सांगेन तुम्हाला, सर्वांनी गांभीर्याने ऐका. मी तुम्हाला समजवताना मध्ये मध्ये हे मुद्दे का सांगतोय, केल्याशिवाय होत नाही. आता माझ्या बायकोचं उदाहरण आहे, मी नेहमी बायकोला बोलतो, घरातल्या नळाला पाणी नाही आलं तर कुठं जाशील ग? ती म्हणते सार्वजनिक नळावर. समजा नळाला पण पाणी नसेल तर सार्वजनिक विहिरीवर. मग सार्वजनिक विहिरीवरती वेगवेगळ्या जातीच्या महिला येतात आणि मग तिथं तू गेलीस की एक गोष्ट टाकून यायची, त्याला मराठी म्हणतात पिंका टाकून यायचा, पिंका असा इंग्लिशमध्ये म्हणतात गुगली टाकायची. तर पिंका का टाकायचा? आमचे हे म्हणतात की आपण एकाच वंशाचे आहोत. किती लोकांना गवसेल मी काय बोलतोय ते. माझी बायको गेले कुठं? सार्वजनिक विहिरीवरती, तिथं वेगवेगळ्या जातीच्या काय आहेत महिला आहेत. माझी बायको काय म्हणते, आमचे हे म्हणतात म्हणजे देवरे, आपण एकाच वंशाचे आहोत. झालं का काम सुरू? करा ना मग तुम्ही पण असं काम सुरू, बाबा आपण सर्वजण एकाच कुळातले काय आहोत लोक. म्हणजे केल्याने होणार आहे, केल्याशिवाय होणार नाही. केल्याने होणार आहे, केल्याशिवाय होणार नाही. मी तुम्हाला पुढच्या कलमावर आणण्याचा प्रयत्न करतोय. पहिलं कलम गावातल्या लोकांसाठी तीनशे चाळीस, दुसरं कलम गावच्या बाहेरच्या लोकांसाठी तीनशे एक्केचाळीस. नंतर बाबासाहेबांनी विचार केला, माझा आणखीन एक समुदाय आहे, माझा अजून एक समुदाय आहे जो आमच्यामध्ये नाही आहे, तो व्यवस्थेपासून काय आहे, लांब आहे, तो रानात राहतोय. आणि मग कलम लिहिलं तीनशे बेचाळीस, कुणासाठी? आदिवासी बांधवांसाठी. इवन बाबासाहेबांनी आणखीन एक विचार केला, काय विचार केला, माझा आणखीन एक समुदाय आहे, लिहिलं कलम नंबर पंचवीस ते एकतीस, कुणासाठी? मायनॉरिटी साठी. आणि सर्व हक्क आणि अधिकार काय केले, मायनॉरिटी पण बहाल केले. याचा अर्थ बाबासाहेबांनी कुणालाही अधिकार नाकारलेले नाहीत. मग कोण असं आहे जे असं चुकीचा संभ्रम बनवते की घटना फक्त यांच्यासाठी, तुमच्यासाठी नाही? याचा अर्थ बंधूंनो, आजच्या दिवशी निर्णय घेऊया. काय निर्णय घेऊया की जे जे चुकीचं बिंबवलंय ते खोडायचं आहे आणि जे खरं आहे ते लोकांपर्यंत काय करायचं आहे, पोचवायचं आहे. माझी वेळ समाप्तीच्या दिशेने येते, वाजलेले आहेत दहा वाजून चाळीस मिनिटं, मोजून पाच मिनिटं माझ्या हातामध्ये आहेत. आणि शेवटचं कलम आणि बाबासाहेबांचं स्वप्न तुमच्या समोर ठेवून मी या ठिकाणी थांबतो. आता शेवटचं कलम जरा काळजीपूर्वक ऐका. बाबासाहेब काय म्हणतात? बाबासाहेबांना माहिती होतं भारतीय संविधानाला संपवण्याचा कार्यक्रम या देशामध्ये होऊ शकतो. भारतीय संविधानाला संपवण्याचा कार्यक्रम या देशामध्ये होऊ शकतो. म्हणून भारतीय संविधानामध्येच बाबासाहेबांनी भारतीय संविधानाची सुरक्षा लिहून ठेवली. मी काय बोललो किती लोकांना कळलं मी काय बोलतो? भारतीय संविधानामध्येच बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची सुरक्षा काय केले, लिहून ठेवले. कुठलं कलम आहे? कलम नंबर तेरा उपकलम एक उपकलम दोन. दोन्ही कलमांचा अर्थ सांगतो. कलम नंबर तेरा उपकलम एक मध्ये आंबेडकरांनी काय लिहिलंय? भारतीय राज्यघटना लागू होण्याच्या दिवसापासून म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास त्याच्या आधीपर्यंत जेवढे कायदे मानवतेला नाकारणारे आहेत, हक्क अधिकारांना नाकारणारे आहेत, ते सर्व कायदे आजच्या दिवसापासून शून्यवत करण्यात येत आहेत आणि फक्त एकच कायदा लागू राहील, कोणता? भारतीय संविधान. आमच्या आमदारांना खासदारांना ही कलम माहिती आहेत का नाही माहिती आहेत? प्रश्नचिन्ह. कलम नंबर तेरा उपकलम दोन मध्ये लिहिलंय, काय लिहिलंय? यदा कदाचित यदा कदाचित बहुमताच्या आधारे जर समजा संसदेमध्ये लोकांच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करणारा एखादा कायदा जर बनवला गेला आणि जर समजा आमच्या लोकांनी बहुमताच्या आधारे त्या बिलाला रद्द करणारं दुसरं बिल जर पारित केलं बहुमताच्या आधारे, तर बिल पारित करता आदलं बिल लगेच काय समजलं जाईल? शून्यवत समजलं जाईल. किती लोकांना मतितार्थ कळतं मी काय समजवण्याचा प्रयत्न करतोय? कारण बंधूंनो, तलासरीमधला अनुभव सांगतो. मी गेलो होतो आदिवासी नऊ ऑगस्ट दिनाच्या निमित्ताने, कार्यक्रम सुरू होता, त्या ठिकाणी आमदार होते. आमदारांना बोललो, तुम्ही सभागृहामध्ये आहात, आपण सभागृहामध्ये आहात, तर आपण काय करा, अनुसूची पाच आणि अनुसूची सहा जे आदिवासी बांधवांसाठी बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले, ऐकलं सर्वांनी? अनुसूची पाच आणि अनुसूची सहा जी स्वायत्त शासन आणि स्वायत्त महसूल व्यवस्था देणारी काय आहे, सूची आहे जी बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले. तर आपण सभागृहामध्ये आहात तर आपण फक्त या सूचीवरती चर्चा घडवून आणावी. मी असं बोललो, त्यांच्या बाजूला येऊन बसलो, त्यांनी मला कानामध्ये प्रश्न विचारला, अनुसूची पाच आणि सहा ही नवीन भानगड काय आहे? मी अजून कधी ऐकलंच नाही. मग ज्यांना आम्ही नेतृत्व बोलतो त्यांना राज्यघटना कळत नाही आणि राज्यघटना कळत नाही म्हणून घटना संपू लागलेली आहे. मला असं वाटतं हे संपवणारे सर्व कायदे एका दिवसामध्ये आपण शून्यवत करू शकतो जर आमच्या आमदारांनी आणि खासदारांनी कलम नंबर तेरा उपकलम दोन जे आहे ना त्याचा काय केला, संसदेमध्ये पाठपुरावा केला तर. किती लोकांना कळतं मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय? म्हणजे आमच्या आमदारांनी आणि खासदारांनी फक्त एकच काम केलं पाहिजे, काय? उपकलम तेरा एक दोन जे आहे ते फक्त चर्चेमध्ये आणलं पाहिजे. तर सांगण्यासारखं भरपूर आहे, पण सरते शेवटी फक्त बाबासाहेबांचं स्वप्न घेतो, मोजून दोन मिनिटं हातामध्ये आहेत आणि या ठिकाणी थांबतो.
सांगण्यासारखं भरपूर होतं, पण मला असं वाटतं मी असं वाक्य नाही बोललो बाबासाहेबांविषयी काय सांगायचं सांगावं तेवढं कमीच आहे. मी बरंच काय सांगितलं. मी असं नाही बोललो की बाबासाहेबांविषयी काय सांगायचं सांगावं तेवढं कमीच आहे. आता मुद्दा आहे का, महाराष्ट्राची माती बाबासाहेबांच्या स्वप्नामध्ये येते आणि बाबासाहेबांना बोलते. काय बोलते? भीमराया किती वर्ष गुलामीमध्ये राहणार? भीमराया किती वर्ष गुलामीमध्ये राहणार? तर स्वप्नामध्ये भीमराया मातीला उत्तर देतो. काय उत्तर देतो? काळजी करू नको, विलायतेवरनं शिक्षण घेऊन आलोय. काळजी करू नको, विलायतेवरनं शिक्षण घेऊन आलोय. हजारो वर्ष गुलामीमध्ये खितपत पडलेल्या लोकांना हक्काने अधिकार दिल्याशिवाय राज्यघटनेच्या माध्यमातून या जगाचा मी निरोप घेणार नाही. बाबासाहेबांनी दिलं का नाही दिलं? दिलं का नाही दिलं? म्हणजे मातेने मागितलं, बाबासाहेबांनी दिलं. शेवटी बाबासाहेब काय बोलले? मला पण तुझ्या काहीतरी मागायचं आहे. मातीला बाबासाहेब काय बोलले? मला पण तुझ्याकडे काहीतरी मागायचं आहे. तर बाबासाहेब मागतात. माती बोलते माग. बाबासाहेब मागतात. काय म्हणतात? मला जन्माला घालताना, मला जन्माला घालताना अखंड भारतीयांचा उद्धार करण्याची मानसिकता डोक्यात टाकलीस आणि जन्माला घातलंस. किती लोकांना कळेल काय सांगतोय ते? मला जन्माला घालताना अखंड भारतीयांचा उद्धार कर अशी मानसिकता टाकलीस आणि जन्माला घातलंस. मला फक्त एकच मागणं आहे, माझ्यानंतर ज्यांना ज्यांना जन्माला घालशील त्यांच्या डोक्यात काय टाक, ज्या कुटुंबात जन्माला आला, ज्या भावकीत जन्माला आला, ज्या गावात जन्माला आला, फक्त तेवढ्यांचा त्याने उद्धार करू दे, बाकी काय मागणं नाही. अखंड भारताचा उद्धार होईल आपोआप. किती लोकांना कळलं असेल काय बोललो मी बोलता बोलता? तुम्ही ज्या कुटुंबात जन्माला आले, ज्या गावात जन्माला आले, ज्या भावकीत जन्माला आले, फक्त तेवढ्यांचा उद्धार करण्याची मानसिकता टाक. नाही आता हल्ली लोक जगतात.